Trump सत्तेवर विराजमान झाल्यावर रशिया युक्रेनचं युद्ध थांबेल अशी चर्चा जगभरात सुरू झाली. मात्र या चर्चेला आज मोठा धक्का बसला, कारण रशियातल्या कझान शहरात शनिवारी नागरी वस्तीत हल्ला झाला आणि या हल्ल्यानं अमेरिकेत 23 वर्षांपूर्वी झालेल्या हल्ल्याची आठवण करून दिली. हे दृश्य 21 डिसेंबर 2024ची आहेत. अमेरिकेवर झालेल्या आतापर्यंतच्या सर्वात मोठ्या दहशतवादी हल्ल्याची आठवण करून देणारी हे दृश्य. शनिवारी सकाळी रशियाच्या कझान शहरात हा हल्ला झाला. कझान शहरातल्या 3 उंच इमारतींमध्ये अनमॅन्ड एरियल व्हेकल म्हणजेच ड्रोननं हल्ला करण्यात आला. या हल्ल्यात काही लोक जखमी झाल्याची माहिती मिळाली आहे. हल्ल्यामागे युक्रेन असल्याचा दावा रशियानं केलाय. मात्र युक्रेननं याविषयी अद्याप मौन धारण केलंय.
रशिया आणि युक्रेनमध्ये गेल्या 2 वर्षांपासून संघर्ष चालू आहे. हा संघर्ष सुटण्याचं नाव घेत नाहीये आणि आता हा संघर्ष लष्करी पातळीवरनं नागरिकांच्या पातळीवरती परावर्तित होताना दिसतो आहे. विशेष म्हणजे युक्रेनकडनं रशियावरती जो हल्ला झालेला आहे हा प्रामुख्याने नागरी वस्तींवरती झालेला हल्ला आहे. या रेसिडेन्शियल इमारती होत्या सगळ्या, ज्यावरती हा हल्ला करण्यात आलेला आहे. यातनं सर्वसामान्य नागरिक देखील याच्यामध्ये मृत्युमुखी पडायला लागलेत. आतापर्यंत दोन्ही देशांचे सैन्य याच्यामध्ये मृत्युमुखी पडत होतं, त्यामुळे या युद्धाची तीव्रता जी आहे ती निश्चितपणे वाढलेली आहे.
रशिया आणि युक्रेन यांच्यात जवळपास 2.5 वर्षांपासून घमासान सुरू आहे. युक्रेन आणि रशियातल्या युद्धात ड्रोनचा वापर सातत्यानं होतोय. युक्रेननं इराणकडून मिळालेल्या ड्रोन तंत्रज्ञानाचा वापर करून रशियाच्या नाकीनऊ आणलेत. प्रत्यक्ष मनुष्यबळाची कमतरता असूनही रशियाला 2 वर्ष झुंजवत ठेवण्यात युक्रेनला ड्रोनची खूप मदत झाली आहे. प्रत्यक्ष मनुष्यबळाची कमतरता असूनही रशियाला 2 वर्ष झुंजवत ठेवण्यात युक्रेनला ड्रोनची खूप मोठी मदत झाली आहे.
युक्रेनकडनं जे ड्रोन्स वापरले जात आहेत इतके अत्याधुनिक ड्रोन्स हे युक्रेनकडे नाही आहेत, ज्यामध्ये स्फोटकं देऊन अटॅक केले जाऊ शकतात. हे नॅटोचे ड्रोन्स आहेत. अशाच पद्धतीने आता नॅटो आणि अमेरिकेचे मिसाईल्स देखील युक्रेनच्या ताब्यामध्ये आहेत, जे युक्रेन भविष्यामध्ये वापरू शकतं. पुतीनने यापूर्वीच अण्वस्त्रांनी प्रतिहल्ला करण्याची धमकी दिलेली आहे. त्यामुळे हा संघर्ष जर लवकर थांबला नाही तर हा एका अणुयुद्धाच्या दिशेने जाऊ शकतो आणि त्याची किंमत संपूर्ण केवळ युरोपला नाही तर संपूर्ण जगाला चुकवावी लागेल.
रशियन वृत्तसंस्था रशिया टुडेनं दिलेल्या वृत्तानुसार आज कझानमध्ये एकूण 8 ड्रोन शिरले होते. त्यापैकी 3 ड्रोन इमारतींवर आदळले, तर उरलेले 5 ड्रोन रशियन सैन्यानं पाडले. रशियन सैन्य या हल्ल्याला चोख उत्तर देईल असंही वृत्तसंस्थेनं लष्करी सूत्रांच्या हवाल्यानं म्हटलंय. एकीकडे पुतीन यांनी त्यांच्या वार्षिक पत्रकार परिषदेत अमेरिकेचे नवे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्यासोबत समझोत्याचे संकेत दिलेत. त्यामुळे युद्ध धुमश्चक्री थांबेल असं वाटत असतानाच कझानमध्ये ड्रोन हल्ला झालाय. त्यामुळे काहीसे नरमाईकडे झुकलेले पुतीन पुन्हा एकदा आक्रमक होण्याची शक्यता नाकारता येत नाही. Bureau report, NDTV Marathi.
Беспилотник, смотри, смотри, беспилотник летит.